सांगवी बुद्रुक या गावात ग्रामपंचायत समोर मंगळवारपासून सुरू असलेले उपोषण शुक्रवारी चौथ्या दिवशी देखील कायम होते. गावात श्री महर्षी वाल्मिक प्रवेशद्वार उभारण्यात यावे या मागणीसाठी सदर उपोषण सुरू असून प्रशासनाकडून चार दिवसात कोणताच अधिकारी या ठिकाणी दाखल झाला नाही आणि त्यांनी उपोषणकर्त्याची भेट घेतली नाही म्हणून गावातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तर शुक्रवारी दुपारी तीन वाजता उपोषणकर्त्याची प्रकृती बिघडल्याने डॉक्टरांना बोलवण्यात आले होते.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल इंग्लिश मीडियम स्कूल. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
सांगवी बुद्रुक या गावात रवींद्र रामभाऊ कोळी या युवकाने मंगळवार दिनांक सतरा जूनपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य यांच्या वतीने काही दिवसा अगोदर श्री महर्षी वाल्मिक प्रवेशद्वारासाठी तोंडी जागा देण्यात आली होती. मात्र अनेक दिवस उलटून सुद्धा प्रवेशद्वार बांधण्यास टाळाटाळ होत असल्याने तरुणाने ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू केले. तसेच गावातील या प्रवेशद्वार उभारणीस हरकत घेणारे अर्ज आसिफ इस्माईल मन्यार यांनी दाखल केले. मात्र त्या अर्जावर असलेल्या स्वाक्षऱ्यांची देखील पडताळणी केली जावी अशी त्यांची मागणी आहे. दरम्यान या दोन मागण्यांसाठी त्यांचे हे आमरण उपोषण सुरू असून शुक्रवारी या उपोषणाचा चौथा दिवस होता. तेव्हा दुपारी उपोषणकर्त्याची प्रकृती बिघडल्याने या ठिकाणी डॉक्टरांना बोलवण्यात आले होते. दरम्यान गेल्या चार दिवसापासून येथे उपोषण सुरू असून ग्रामपंचायतचा पदाधिकारी, पंचायत समितीचा पदाधिकारी कोणीच या ठिकाणी दाखल झाले नाही. साधी चर्चा उपोषणकर्त्यांशी त्यांनी केली नाही म्हणून गावकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आजही हे उपोषण कायम असून डॉक्टरांनी वैद्यकीय तपासणी या ठिकाणी केली आहे. उपोषणकर्त्याची भेट शरद कोळी, दगडू कोळी, जितूभाऊ कोळी, दीपक कोळी, विशाल कोळी, सचिन कोळीसह कोळी समाज बांधवांनी घेतली आहे आणि त्यांना पाठिंबा दर्शवला आहे.
यावल नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यावल.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं यावल शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं यावल शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत यावल तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, यावल, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
इकडून जायचं भेटेल मला, तिकडून का इकडून गाडी टाकलं. शाळेमध्ये किती बावले ते आले खेळायला ते बावले गाड्या. बाकी बघ कसं राहतं जसं जसं कसं लवडी गेला मला पाय.
समाज अन्याय आहे. समाज जेव्हा अन्याय होतो ना, तेव्हा आपल्या समाजात पाय पडतो. समाज एक जुट राहिला ना, सगळं सगळं समाजाला फायदा झाला.
एक काड़ी को तो कोई भी तोड़ सकता है, लाठी को भारे करने को नामुमकिन है।
ऍक्च्युली सत्तर ऐंशी सही आहे, तिच्यातल्या पन्नास साठ नकली सही आहे. हा, आणि घेत ते ग्रामपंचायतचं तर एक दिवस झालं, सदस्य बिदस्य कोणी झाला नाही अजून. चार दिवस झाले. अमोलदाच्या कानावर टाकलाय, ते आज धरणगावला गेलाय, अमोलदा येणार आहे. हा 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 तरी धरणगावला गेले तो सरपंच.
कुठे
हा हा म्हणजे सर, हा संपलं. तो तोच विषय आहे ना का बाकी आहे. मयत माणसाचं मयत माणसाचं सही. हा, तुमच्यात सही आहे ना? हं? बोलतो मी तुमच्याशी. तुम्ही सरपंच अध्यक्ष सरपंच अध्यक्ष या नात्यानं की बुवा कसं आहे माहिती आहे का, सरपंचाचा पोरगा जर वरून इथं सह्या मारतोय तर आपल्याला ते पाहणं पडेल ना, खरोखर वरून आला होता की नाही तर. आता तुम्ही अध्यक्ष आहे तर तुम्ही पाहते.
आता तर बीपी नॉर्मल आहे, एकशे अठ्ठावीस बाय काही प्रॉब्लेम नाही.
हं? हं. बोलतो मी. हं? हो.
तुम्ही गाडीचे ठोके बघतो. हो
रात्री केला कमी होईल.
आणि
किती आहे? किती आहे?
एकशे अठ्ठावीस ब्याऐंशी.
हे रात्री.
हां, नाडीचे ठोके पण घेऊ तुम्ही. किती वाजले?
काय विषय काय ते पण मग आता तुमच्यावर जास्त हे आहे, त्या सर्व डुप्लिकेट सही आहे. मयत सरपंचाच्या पोरग्याची मयत पोरग्याची बी सही आहे तिच्यावर पाहिलं.
नाही, म्हणजे चांगलं त्यांनी पंचायत नाही करू शकत नाही, पोलीस स्टेशनला जातील, पोलीस स्टेशन काय रे व्हेरिफिकेशन करेल. हा, कोण म्हणे कसं काय रे म्हणता? नाही, ते दाखव, ग्रामपंचायतचा ठराव जाईल ना त्यांचा तो की बा हे व्हेरिफिकेशन नाही करा, तुमचा ठराव पाहिजे ना. यांचा यांचा ठराव घेतला का त्यांचा सहीचा? हा हा
ठाकूर होता तो गेलो.
हम्म ते कसे
ते आपले पीडब्ल्यूडीच्या ठिकाणी होते ते
हा, तो सकाळी येऊन जातो ना. अंमलदारचं बी नाव टाकलं, अंमलदारचं बी नाव टाकलं, बोलले काय काय आता किती विषय चालले काय करायचं काय हम्म? मग तो जो काय अर्जामध्ये ज्या सह्या आहेत त्या
ते दाखव.
मग आता तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमचे पोलीस डिपार्टमेंटला एक पत्र दिला, ते पत्र घेऊन हा की बा याचा आहे ते व्हेरिफिकेशन करण्यात यावं, ते पोलीस स्टेशनला गेले. तुम्ही
फक्त थोडेसे पल्स रेट वाढले त्यांचे.
वर दाखव.
काय होतंय दादा?
दाखव.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.